आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. उदगीर येथील महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयातील नित्य योग वर्गाचा प्रथम वर्धापन दिन साजरा. महाराष्ट्र उदयगिरी कॉलेज येथे बरोबर एक वर्षापूर्वी दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी योग वर्गाची सुरुवात करण्यात आली. या योग वर्गाचा वर्धापन दिन आज दिनांक 7 डिसेंबर 2025 वार रविवार रोजी उत्साहात संपन्न झाला. योगायोग म्हणजे याच दिवशी योग वर्गाचे सदस्य माजी प्राचार्य बसवराज स्वामी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय बसवराज पाटील नागराळकर होते. प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर रामप्रसाद लखोटिया, माननीय महादेव नवबदे, माननीय रतिकांत अंबेसंगे, माननीय मल्लिकार्जुन चिल्लरगे उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर लखोटिया यांनी तरुणांना योग प्रवाहात सामील करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी उदयगिरी कॉलेजमध्ये स्वतंत्र तरुणांसाठी योग वर्ग सुरू करण्याच्या सूचना केली. बसवराज पाटील नागराळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात उदयगिरी कॉलेज हे विद्यार्थ्यांच्या विकासाबरोबर सामाजिक आरोग्य सुदृढ निकोप राहण्यासाठी कॉलेजचे मैदान लोकांसाठी सकाळी 2 तास व सायंकाळी 2 तास खुले ठेवण्यात येईल, तरी नागरिकांनी शिस्तीत या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. प्राध्यापक ज्ञानोबा कांबळे सरांनी त्यांना नित्ययोग केल्याने झालेले आरोग्यविषयक लाभ, पचनक्रियेत सुधारणा, शुगर लेव्हल नॉर्मल झाल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्र यंदे यांनी केले. प्रस्तावित राजकुमार बिराजदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन नरेंद्र शिंदे सर यांनी केले. प्राध्यापक श्रीराम चामले व शिवकुमार सिरगिरे यांनी आजचा योग वर्ग घेतला. कार्यक्रमास ज्येष्ठ योग शिक्षक शंकर चापोलीकर, प्राध्यापक बसवलिंग गारठे, उमाकांत अंबेसंगे, धनराज बिरादार, सुरेंद्र अक्कनगिरे, दत्ता कप्पिकेरे, नंदकिशोर गर्जे, मीनाक्षी स्वामी, सुमती भातांब्रे, योग शिक्षक व सुधाकर नळगिरकर, प्राध्यापक गंदी गुडे, धुळप्पा सर, भीमाशंकर चवळे, भारतीताई बिरादार ताई, उत्तमराव बारमुळे, प्रमोदजी बिरादार, राजकुमार पाटील, माधवराव बिरादार, धोंडीरामजी ब बिरादार, रमेश पाटील, बाबुराव माशाळकर, RM Patil, Rajkumar Patil, Narayan Patil, Mahadev Biradar, Suryakant Bhusagare, Subhash Ainile, Mahadev Kalyankar हे योगसाधक मोठ्या संख्येने योग साधक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शिवकुमार पाटील, बसवराज स्वामी, सुधाकर फड, नरेंद्र यंदे, प्राध्यापक मारुती जाधव, प्राध्यापक ज्ञानोबा कांबळे, राजकुमार बिराजदार, भोसगे, PSI Shivajirao Kendre यांनी परिश्रम घेतले. शांतीपाठाने कार्यक्रमाची सांगता झाली.